कल्याण रोडून डायरेक्ट आपला बायपास याला भारी हरणा.
पावसाने पूर्णपणे बघा कशी परिस्थिती झाली.
काय वीडियो बनावे ना लगा बर्बाद कर दिया.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
राम भावांनो, मग काय आलतो आपण गाडी भरायला. तर आपण आहे आता फुरसुंगीत. तर फुरसुंगीत आपण कोणती गाडी घेऊन आलो तुम्हाला
ए हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
दाखवतो नाही का. तर आपण आलेलो आहे व्हाईट घोडा घेऊन. तर आपली गाडी थोड्या वेळाने घेणार आहे भरायला. तर आपल्याला आता इथून पलीकडे जावं लागेल. पलीकडे गेलं ना टेन्शन नाही भाऊ, दमा दमाने काय ना. तर ह्यो घोडा घेऊन आलता आपण भरायला. तर आपली गाडी थोड्या वेळाने घेणार आहे भरायला साठी नाही का. मग काय आता अक्षय गेलेला आहे आतमध्ये विचारायला. तर तुम्हाला सांगतो आता वाजलेले किती माहिती का, बारा वाजून सत्तावीस मिनिटं. तर त्याच्यात पाऊस अजून चालू आहे, झिम झिम चालूच आहे. त्याच्यामुळे त्याने काय अजून गाडी भरायला घेतलेली नाही. तर लवकरच गाडी भरून म्हणजे लवकर जर गाडी भरली थोडक्यात तर आपली आजच्या आज खाली होऊन जाऊ शकते नाही का. त्या हिशोबाने त्याच्याकडे जाऊन आलो मी पण. तो म्हणला थांबा म्हणे अर्धा तास. याला म्हणलं भाऊ तू जाऊन ये आता एकदा घोडा जेवण. ही घोड्याची स्टेअरिंग का हँडल नाही का, कमेंटमध्ये सांगा नाही का. या म्हणजे आपलाच आहे. अरे बाबा सचिन शेट चले देईला. इकडं अजून या तरी मधलं इथलं डाऊन झालंय, इथं जरा कलर डाऊन झाला, इकडली ब्लॅक काची. मग काय अक्षाचा फोन आलता, गाडी घेऊन ये म्हणलाय. तर फडकं नाही गाडीमध्ये, तर गाडीत फडकं नाही पण टावेल आहे. मस्त पुसून घेतो तुला. एल एल एमचा एवढाच विषय का, स्टेअरिंग मोठी. तर तिला आता मस्तपैकी पुसून घेतलेलं आहे. ये दोस्ती हम नहीं तोडेंगे. कशी आहे मग हत्यार आपलं. तर हवा वगैरे सगळं चढेल आहे. तर कधी आपण चालवली नाही म्हणजे नाही का, दोन वर्षात मी त्याला काल चालवली म्हणजे काल येताना. आणि ज्या वेळेस आणली होती का तेव्हा चालवली, त्याच्या आज चालू राहिलो डायरेक्ट. मग तिला दोन वर्ष होऊन गेलेले.
कसा आहे राडा इकडं. हा बाई लगेच जोरात चालली मग कसं वळत आहे मग विषयच घोले का नाही हिचा. डॉगेश भाई मग बसला भाऊ तू. डेंजर है का नहीं लेलंड, इसको बोलते अशोक लेलंड का घोड़ा आणि ये टाटा का. मग काय गाडी भरायला लावली ती रिवर्स. मग आता तुम्हाला दाखवतो आपल्या गाडीची प्रोफाईल कशी दिसते, एकदम डेंजर. तर हा आपल्या धन्नूचा लुक, वाईट घोडा. तर हिचा आपण थंबलिंगसाठी एक फोटो घेऊ आहे असाच का, तर आपली मंजूळ आहे अशीच लय भारी वाटते. तरी तिचे दोन आरशे गायब आहे, समोरचा इथला एक आणि जो असा आहे का तो एक गायब आहे इथला. मग काय चालू आहे भरायला आता दुसरी टप्पी. तर अशा मशनीना माल येतो नाही का आम्हाला.
A few moments later.
मग काय पहिल्या ठिकाणी माल टाकून आलो दुसऱ्या ठिकाणी माल टाकायला. तर आता पहिला माल पाहिला का फळ्याच्या लेवल आलता, आता दुसरा माल टाकायचा आहे. तर तो मला असा बॉक्स आहे परचोटन सारखं थोडक्यात, तर तो टाकायचा निम्मा आणि डायरेक्ट फाळका वेळका बंद करून गायब व्हायची दोन. तो जे पुढं लावू राहिला ना राहुरी प्लस कोपरगाव आहे, मागला माल राहुरीचा आणि पुढला कोपरगाव आहे, म्हणजे वर टाकेल आहे का तो माल बॉक्स. तर चला मग पाहू किती टाइम लागतो, इथले बॉक्स टाकून घेऊ आणि काय राहिला माल ते पाहू. मग काय गाडी बिडी झाली ती भरून मस्तपैकी कागद वगैरे मारून गाडी डायरेक्ट साईडला. तर आपल्यामुळं कोणाला तकलीफ नकोच म्हणून एकदम साईडला दाबून लावले. बाकीच्या किती गाड्या पाहिल्या किती नंबराला उभ्या. तरी समोरची कंपनी आता अक्षय गेलेला बिल आणायला, तर पाहू बिल भेटत का नाही त्याला. जर भेटलं तर लगेच निघू नाही का, तर जेवायचं नियोजन करतो मी नाही का. इथं समोर हॉटेल आहे इथं जेवण. मग काय तिथून कंपनीच्या बाहेर निघलोय आता. अरे पाहिला का ट्रॉफिक किती जाम आहे, त्याच्यात तिकडे पाऊस झालेला दिसतोय नाही का रात्री. तर इथलं लोकेशन आपण कुठं आहे नाही का. तर कसं आहे मग घोडा चलवतो. इथं काही जेवायला भेटलेलं नाही आपल्याला, आपण जेवण करू पहिलं. भारी वाटतं का नाही?
मग काय आलतो शिक्रापूरमध्ये मस्तपैकी म्हणलं जेवण करून घ्यावा. हॉटेल जित म्हणजे जित धाबा आहे इथं शिक्रापूर पास करून लेफ्ट साईडला गाडी लावली साईडला, तर म्हणलं मस्तपैकी जेवण वगैरे करू मग निघू नाही का इथून. मग काय जेवण वगैरे करून पुढं आलोय तर काय तर ट्रॉफिक लागलाय आपल्याला पुढल्या चौकामध्ये. ते बारकाल्या गाड्यावाले कशी आहे वाकडी तिकडी गाडी त्या मध्ये नाही का, तर आज उभा आहे त्या तिथं. ए कोपऱ्यात थांबा दाखवतो चांगलंच जाम आहे.
तर चला मग भावांनो, आता आपण डिझेल टाकून घेऊ आपल्या गाडीमध्ये. डिझेल टाकायला आलोय, अक्षय गेलाय तिकडं, तो थांबतो. हा तर हे बघा काकांचा म्हणणं आहे, मेरी फोटो लो, ले लिया, अच्छे से पोच दो अब. हा, तर त्या काकांचं म्हणणं होतं माझा चांगल्या पद्धतीने फोटो घ्या. आपण त्यांचा फोटो घेतलाय. आणि आता आपली मैना, घोडा, हत्यार सगळंच काही. तर भावांनो आपलं झालंय डिझेल वगैरे टाकून, आता आपण निघतोय. निघल्यानंतर आपण डायरेक्टली जो अक्ष आला की लगे निघतोय. आणि बघा पावसाने पूर्णपणे बघा कशी परिस्थिती झाली.
काय वीडियो बना बना लगा बर्बाद कर दिया.
हा देखले ना.
मग काय भावांनो आलतो आत्ता शिरूरच्या अलीकड ते कानिफनाथ मंदिर, जिकडं चौफुल्याला रोड जातो आणि सरळ आपला तर नगर रोड आहे. कसा हिरोचा फोटो आहे, पॉवर ब्रेक. हे कानिफनाथ मंदिर आहे आपल्या चौकातच. काय ट्रॉफिक आहे पुण्याच्या हद्द कुठवर आहे काय ना, अजून ट्रॉफिकच लागू राहिलंय आम्हाला.
विसापूर फाटा.
तर मग काय भावांनो आलतो आता सुप्याच्या टोलला. आज काय ट्रॉफिक वगैरे काही नाही. अरे किती कटवतो काय ना पाहिलं तरी एकशे नव्वद का दोनशे वीस काहीतरी कटायचा. आता काय कटवतो काय नो. एम ए सतरा सत्याऐंशी त्रेसष्ट. कशी घोड्याचा आवाज फायरिंग आहे का नाही नाथ खुळा.
मग काय भावांनो, फायनली आलो ना आपण बायपासला. तर बायपासला आपण नाही का टोल हुकून आलतो. आता चास कामडगावरून गाडी टाकली होती आपण कल्याण रोडला. मग कल्याण रोडवरून डायरेक्ट आपला बायपास. याला भारी रे, हरणं वाजायला सिस्टीम भयंकर आहे इथं. कसा कडक वाजतो का नाही? हे कुठं आहे राईट आहे. थांबा, टोकेल माणसं चालू राहिली एक तर नाही का. कुठं झक मारी काय ना, घरी बसायचं सोडून रात्रीचं.
कुठं कुठं आहे ना काहीतरी हातात देता का? इकडला नाही तर इकडला काहीच नाही का?
मग काय भावांनो, गाडी बिडी खाली केली, मस्तपैकी आलो घरी, झोपलोय आता. तर सकाळी पण कुठलं नियोजन होतं काय आपलं? जर भरलं तर शक्यता सांगली किंवा बेळगाव भरू शकतो आपण नाही का, जर झाला तर. आता येईल तर झालेलं आहे. आता फक्त जो आपण ओरले बॉक्स टाकले होते सकाळी आपल्याला कोपरगावला खाली करायचे, बाकी सगळी गाडी खाली झालेली आपली. तर आपल्या ह्या व्हिडिओला इथं डी एंड करू आणि पुढला नेक्स्ट ब्लॉग कुठला आहे काय तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्येच कळू शकता, आता मी आज सांगू नाही शकत नाही का. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि असाच सपोर्ट करा नाही का इथून पुढं सुद्धा.